महाराष्ट्र न्यूज धुळ्यातील लळिंग टोल नाक्याजवळ मोहाडी नगर पोलिसांची मोठी कारवाई ट्रकसह एक कोटींचा सा दारूसाठा जप्त धुळे जिल्ह्यातील मोहाडी नगर पोलिसांनी मध्य तस्करांच्या मुसक्या आवळत लळिंग टोल नाक्याजवळ एक मोठी कारवाई केली आहे मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद ट्रक मधून तब्बल एक हजार पाचशे बॉक्स विदेशी दारूची तस्करी केली जात असताना पोलिसांनी त्याला रंगे हात पकडले पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक शिल्पा पाटील आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कारवाई केली आहे या कारवाईत ब्याण्णव लाख सोळा हजारांची विदेशी दारू आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय या प्रकरणी मध्य प्रदेशातील ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून त्यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय मोहाडी पोलीस पथकाच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केल्या जात आहे काल दिनांक अठरा जानेवारी दोन रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की मालेगावकडून धुळ्याकडे एक ट्रक येत आहे ज्यामध्ये विदेशी मध्ये साठा आहे या बातमीवरून आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय नितीन करांडे हेड कॉन्स्टेबल सचिन महा हेड कॉन्स्टेबल निलेश पाटील कॉन्स्टेबल चेतन धुळेकर यांनी सदर ट्रक ला थांबवून त्या त्यातील मालाबाबत विचारपूस केली असतात प्रथम त्याने उडवा उडवीची उत्तर दिले ड्रायव्हर आणि गाडीची पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये सुमारे ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख सोळा हजार इतका आ, मुद्देमाल विदेशी गोवा बिस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे तसंच दहा लाखाचा ट्रक हा मिळून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपी ड्रायव्हर मुकेश प्रजापती रांगार मध्य प्रदेश या गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय करांडे करत आहे सदर गुन्ह्याची वाहतूक कुठून कुठपर्यंत पुट होत होती आणि सदर माल कोणाचा आहे याबाबत तपास करत आहे Never miss an update.